मिस्टरचा वाढदिवस आहे आणि त्यांना जे पदार्थ आवडतात तोच आज मी खास menu इथे करणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आहे. आता इथे कमीत कमी 10 ते 15 जणं तरी पार्टीला राहतील, म्हणून त्यांना पुरेल अशा पद्धतीनेच मी नाश्तासाठी काय करायचं म्हणून 2.5 वाटी इथे डाळ घेतली आहे. 2 वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मसुरीची डाळ आणि स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. नंतर पाणी टाकायचं आपल्याला, डाळीच्या वर पाणी थोडं ठेवायचं आणि थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि कुकर गॅसवर ठेवायचा आणि 4 ते 5 शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या. आता उडदाचा सोला इथे वापरलेला आहे. उडदाचा सोला मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये आधीच भिजवून घेतलेला होता आणि नंतर 2-3 पाण्याने चांगला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो पाणी फेकून घेतल्यानंतर मी दुसरं पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला तो उडदाचा सोला टाकायचा आहे, परंतु उडदाचा सोला कसा नुसता असा बारीक होत नाही, म्हणून त्याच्यासाठी थोडा किंचित मी पाण्याचा वापर करणार आहे, पण त्याच पाण्याचा मी वापर करणार आहे. जो भांड्यामध्ये आहे ना पाणी, त्याच पाण्याचा वापर करणार आहे. 2 चम्मच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरवर असं सरसरीत असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे सगळं डाळीचं वाटण मी तशाच पद्धतीने करणार आहे, परंतु वाटण तर आता माझं पूर्ण झालेलं आहे. नंतर काय करायचं आपल्याला, त्या वाटण आपल्याला हातानेच असं चांगलं फिरवून घ्यायचं आहे. कशाला का जोपर्यंत ते चांगलं हलकं होत नाही. हलकं जर झालं ना तर medu vada अतिशय सुंदर होतो, म्हणून हाताने चांगलं गोल गोल फिरवून घ्यायचं, हलकं होईपर्यंत फिरवून घ्यायचं. आता हलकं झालं म्हणून कसं समजायचं म्हणून ते मी तुम्हाला आता समोरची टीप सांगणार आहे. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडंसं टाकून बघायचं आपल्याला, पाण्याच्या वर तरंगत असेल तर समजायचं की हा हलकं झालेलं आहे, परत तुम्ही त्याच्यामध्ये फिरवू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत कालवून घ्यायचं. आता पाण्याचा हात घ्यायचा आपल्याला आणि एके साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 2 पद्धतीने मी तुम्हाला इथे medu vada सांगणार आहे. पटपट तुम्ही बोटावर घ्या आणि मधामध्ये होल पाडा, अशा पद्धतीने सुद्धा आपण मेदूवडे पटपट करू शकतो. थोडंसं इथे काळजी घ्यावं लागेल टाकायच्या वेळेस. आणि परत मी एक दोन तुम्हाला असेच टाकून दाखवत आहे. आणि दोन्ही साईडनी चांगले लालसर झाले की आपल्याला नंतर हे काढून घ्यायचे. आता मला थोडं वाटलं की नाही आपण अजून हलकं करायचं, मग तर एक मी परत अजून रईनी हलके केले. आता दुसरी पद्धत काय आहे चाळणीची, ही तर अतिशय सोपी पद्धत आहे. चाळणी काय करायचं, पहिले पाण्याचा बोट लावायचा आणि नंतर मग काय आपल्याला त्याच्यावर चारण लावायचं आहे आणि नंतर मधात होल पाडायचा आणि चाळणीने पटपट टाकायचं. ही पद्धत अतिशय सोपी आहे, परंतु तरी पण तेलामध्ये टाकायच्या वेळेस थोडंसं काळजी घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने मेदूवडे पूर्ण असे तळून घेणार आहे आणि होतात पण चांगले.
आता पूर्ण मेदूवडे आता पूर्ण झाल्यानंतर तेलातून पूर्ण झाल्यानंतर मी काढून घेतलेला आहे. बघा तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवत आहे का आतून सुद्धा कसा खुसखुशीत असा नरम छान झालेला आहे. म्हणून मी पूर्ण मेदूवडे पहिल्यांदा काढून घेतले आहे. आता एका साईडला वरणसुद्धा झालेलं आहे. आता मसाला इथे मी अद्रक, लसण आणि मिरची याचं वाटण करून घेणार आहे, बाकी त्यामध्ये काहीच टाकणार नाही आहे. आता वरणसुद्धा असं प्लेन छान झालेलं आहे, त्याला आता आपण घोटून घ्यायचं. आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता भांड्यामध्ये एका तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी झाली की लगेच जिरं टाकायचं आणि कांदा त्यामध्ये आपल्याला टाकायचा. 2 कांदे इथे वापर केलेला आहे आणि एक वांगं घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक फोडी करून त्याच्यामध्येच टाकलेला आहे आणि कांद्यामध्येच होऊ द्यायचं. आणि 2 टमाटर घेतले, ते चॉपरने आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये होऊन देणार. इथे सांबार करून दाखवणार आहे. सांबार कसा करायचा, अतिशय टेस्टी आणि सुंदर सांबार आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता सगळं तेलामध्ये चांगलं झाल्यानंतर इथे नंतर आता याच्यामध्ये मी तुम्हाला मुगण्याच्या शेंगाचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यासुद्धा एका उकळून घेतल्या मी सुरुवातीला आणि नंतर मग त्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. त्याची साल वगैरे पूर्ण काढून घ्यायची आणि थोडं आपल्याला त्याच्यामध्ये होऊ द्यायचं आहे. नंतर मसाले टाकायचे, हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं. तिखट आता 4 चम्मचचा तिखटचा वापर केलेला आहे, कारण वरणसुद्धा थोडं जास्तच आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे मसाले खालून जळत नाही. आणि ही फोडणी आपली अतिशय सुंदर तेल सुटेपर्यंत आपल्याला ही फोडणी होऊ द्यायची आहे. नंतर त्यामध्ये सांबार मसाला टाकायचा. आता हा विकतचा सांबार मसाल्याचा वापर केलेला आहे. आता सगळं उकळी आल्यानंतर नंतर त्यामध्ये आपल्याला वरण टाकायचं आहे, जे मी घोटलं, आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं. चिंचसुद्धा कोरून घेतलेली आहे, त्याला भिजवायची आपल्याला, नंतर त्याचं आपल्याला चोळून घ्यायचं, ते पाणी त्यामध्ये टाकायचं आणि थोडासा गूळ टाकायचा. चिंच टाकण्यामुळे थोडासा गूळ टाकायचा आणि चांगलं आपल्याला उकळी येऊ द्यायची वरणाला. सांबार बघा किती सुंदर झालेला आहे. चांगलं असं मार्केटसारखा सांबार आज मी तुम्हाला घरीच करून दाखवला, अतिशय टेस्टी आणि सुंदर झालेला आहे. आणि नंतर तो सर्व करायचा. अशा पद्धतीने मी तुम्हाला मेदूवडे करून दाखवले आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.